पाच वर्षांनंतर न्याय मिळाला, रमेश हिवाळे निर्दोष ठरले. न्यायालयात अॅड. सुहास टोणे यांचा विजय, खुनाच्या आरोपातून आरोपींची निर्दोष मुक्तता. कराचीवाला नगर येथे घडलेल्या खुनाच्या प्रकरणात आरोपी रमेश हिवाळे यांना न्यायालयाने सर्व आरोपातून निर्दोष मुक्त केले. घटनेनुसार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास रामदास प्रभुणे यांचा कराचीवाला नगर येथे खून झाल्याची फिर्याद तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. आरोपी रमेश हिवाळे यांनी प्रभुणे यांना बोल्हेगाव येथून शहरात आणून वादाच्या कारणावरून गंभीर दुखापत करून ठार मारल्याचे नमूद करण्यात आले होते. तपास पूर्ण करून पोलिसांनी हिवाळे यांच्या विरोधात दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. या प्रकरणात सरकार पक्षाने एकूण पाच साक्षीदारांची साक्ष तपासली. मात्र बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट सुहास एस टोणे यांनी उलट तपासात तपासातील त्रुटी व साक्षीदारांच्या विसंगती न्यायालयासमोर दाखवून दिल्या. ॲडव्होकेट टोणे यांनी प्रभावी युक्तिवाद करून फिर्यादीचा दावा खोटा ठरवत आरोपीच्या निर्दोषतेचा पुरावा सादर केला. न्यायालयाने गुणदोषांचा विचार करून पुरावे अपुरे व शंका निर्माण करणारे असल्याचे नमूद करत रमेश हिवाळे यांना निर्दोष मुक्त केले. या प्रकरणात ॲडव्होकेट टोणे यांना ॲडव्होकेट शिवानी सापिके, अमित अडागळे, विजय केदार, विलास ढोणे, गौरव हरबा आणि ओम गोपाल गुंड यांचे सहकार्य लाभले. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.